राहुल ये ना.
सरपंच, आज या ठिकाणी तनिष्क मोटर्स या नूतन व्यवसायाचं नवीन ठिकाणी स्थलांतर आणि उद्घाटन या ठिकाणी झाले आहे, शुभारंभ झाला आहे. काय शुभेच्छा द्याल, काय सांगाल?
नमस्कार. आज अतिशय आनंदाच्या वातावरणामध्ये आमचे दाजी दिग्विजय थिटे यांच्या तनिष्क मोटरचा अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये आणि मित्रांच्या उपस्थितीमध्ये या नूतन व्यवसायाच्या ठिकाणी शुभारंभ या ठिकाणी झालेला आहे. अतिशय आपण जर पाहिलं, नारायणगावच्या शेजारीच, म्हणजे आपला जो बायपास गेलेला आहे, सचिन एक्झिक्युटिव्हच्या शेजारीच, म्हणजे आपल्या पाटेघरमळ्याच्या शेजारी, त्रिमूर्ती मोटरच्या शेजारी दिग्विजय थिटे म्हणजे आमच्या दाजींचं या ठिकाणी जे काही तनिष्क मोटर्स आहे, या मोटरचा आज या ठिकाणी शुभारंभ झालेला आहे.
नक्षत्र.
या कार्यक्रमासाठी नारायणगावातील अनेक मोटर्स व्यावसायिक खऱ्या अर्थाने या ठिकाणी उपस्थित होते. त्याच्यामध्ये आपल्या दाजींचे बरेचसे मित्रपरिवार या ठिकाणी उपस्थित होता, बँकर्स काही उपस्थित होते, जे मोटर्स सेक्शनमध्ये काम करतात, RTOमध्ये काम करतात, शोरूममध्ये काम करतात, असे अनेक मित्रपरिवार या ठिकाणी उपस्थित होता, नातेवाईक मित्रपरिवार या ठिकाणी उपस्थित होता. निश्चितपणानं आपण पाहतोय की नागरीकरण वाढत चाललेलं आहे, लोकसंख्या वाढत चाललेली आहे आणि त्या तुलनेनं वाहनं देखील तितक्याच प्रमाणात वाढलेली आहेत आणि नवीन वाहनांच्या शोरूममध्ये अतिशय भरमसाठ किमती या निमित्ताने आहेत. आणि आपल्याला जर रास्त दरामध्ये, कमी दरामध्ये, कमी चाललेलं वाहन जर पाहिजे असेल, त्याच्यामध्ये कमर्शियल आहेत, प्रायव्हेट व्हेकल्स आहेत, सगळ्या प्रकारचे कमर्शियल व्हेकल्स, म्हणजे तुम्ही टाटा ॲशपासून, छोटा हत्तीपासून तर पिकअपपर्यंत सर्व प्रकारची आपल्याला वाहने या ठिकाणी मिळतील. प्रायव्हेट कार्समध्ये जर घ्यायला गेलं, पाहायला गेलं तर मारुतीपासून तर हुंडाईपर्यंत किंवा टोयोटापर्यंत सगळ्याच प्रकारच्या गाड्या या ठिकाणी तनिष्क मोटर्समध्ये आपल्या या ठिकाणी पाहायला मिळतील. निश्चितपणानं मी आपल्या सर्वांना या ठिकाणी आजच्या या आनंदाच्या क्षणी विनंती करणार आहे, तिथे परिवाराकडे विनंती करणार आहे किंवा मित्र परिवाराकडे विनंती करणार आहे की आपण या शोरूमला निश्चितपणानं भेट द्या आणि इथं येऊन आपल्या स्वप्नातली जी काय कार आहे किंवा जी प्रायव्हेट कार आहे, आपली मालवाहू कार गाडी आहे, ती खरेदी करायचं काम आपण या ठिकाणी करावं, अशा ठिकाणी आपल्या सर्वांना विनंती आहे. धन्यवाद.
निलेश शेठ, काय सांगाल, काय शुभेच्छा द्याल मित्राच्या व्यवसायाला?
आपल्या तालुक्यातील एक नवीन तरुण होतकरू असा तरुण दिग्विजय थिटे यांच्या तनिष्क मोटर्सच्या आज नवीन जागेमध्ये स्थलांतर झालेलं आहे. तसं उद्घाटन समारंभ पार पडला आहे. त्यांना सर्वप्रथम मी माझ्या दळवी परिवारातर्फे, राजे शिवछत्रपती प्रतिष्ठान नारायणगाव नगरीचे सरपंच बाबू भाऊपाटे यांच्या वतीनं मनापासून शुभेच्छा देतो.
सर्व तरुण शेतीपासून दुरावत आहेत, लांब चाललेले आहेत. शेती करायची त्यांना आवड राहिलेली नाही आहे. आपला कृषीप्रधान देश आहे, तालुका कृषीप्रधान आहे. शेती तर त्यांना नको आहे. नोकरीमध्ये काय यश मिळेल, अपयश मिळेल ते सांगू शकत नाही. बिझनेसमध्ये यावं सर्व तरुणांनी. त्याच्यामधला दिग्विजय थिटे यांनी आज हा जुन्या नवीन गाडी खरेदी विक्रीचा जो व्यवसाय चालू केलेला आहे, अतिशय नवीन आणि कमी वापरलेल्या गाड्या, महेश भाऊंनी जसे सांगितल्या सर्व प्रकारच्या गाड्या ज्या शेतीसाठी सुद्धा कामाला येऊ शकतात, आपल्याला घरी वापरायलाही कामाला येऊ शकतात, अशा सर्व सर्व कंपन्यांच्या चांगल्या आणि आपण लाँग लाईफ अशा वापरू शकतो अशा गाड्या इथं उपलब्ध आहेत. आम्ही महेश भाऊंनी सांगितलं तसं सगळ्यांना विनंती करतो तालुक्यातील आपल्या जनतेला की ज्यांना नवीन गाडी शोरूममधून घ्यायला परवडत नसेल किंवा महाग वाटत असेल तर तनिष्क मोटर एक चांगला पर्याय आपल्या नारायणगावमध्ये उपलब्ध झालेला आहे. सर्व नारायणगावच्या आणि तालुक्यातल्या नागरिकांना आवाहन करतो की एकदा सदिच्छा भेट द्या. चांगल्या चांगल्या गाड्या आपल्याला या ठिकाणी उपलब्ध आहेत. मी दिग्विजय थिटे या तनिष्क मोटरचे जे ओनर आहेत त्यांनाही विनंती करतो की शेतकरी आपल्याकडे जर आले तर त्यांना जास्त नफा न कमावता त्यांनाही त्या गाडीचा फायदा कसा होईल असं तुम्ही काहीतरी आपल्या नारायणगावच्या आणि जुन्नर तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी करा. तुम्हाला या तुमच्या नवीन उद्योगाला खूप साऱ्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.